नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. आज सविस्तरपणे चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, सरासरी तूर बाजारभाव सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात पांढरी तूर असेल, लाल तूर असेल, सात हजार साडेसात हजाराच्या घरात आहे. काळी तूर जी आहे साडेआठ हजार नऊ हजाराच्या घरात आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला त्यामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, कारंजा असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी तुरीची आवक ही मोठ्या प्रमाणात घटल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. चला तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लेटेस्ट तूर मार्केटचा आढावा घेऊया. आपण जर चॅनलला नवीन असाल तर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे अकोला मार्केट, बाराशे शहात्तर क्विंटलचा आवक या ठिकाणी आलेली आहे आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक दर आज सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अकोलामध्ये पाहायला मिळतो. नागपूर मार्केट नऊशे त्र्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार शंभर ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर एकसष्ट ते सत्तर रुपये प्रति किलो बाजारभाव आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळतो. अमरावती आठशे चौतीस क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर एकसष्ट ते सत्तर रुपये अमरावतीमध्ये सुद्धा आठशे चौतीस क्विंटल आवक आलेली आहे. दुधनी मार्केट दोनशे पंच्याहत्तर क्विंटल तुरीचं आवक आलेले आहे, सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये, पासष्ट ते सत्तर रुपये प्रति किलोचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला, जालना सहाशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आहे. सरासरी दर त्रेसष्ट ते एकाहत्तर रुपये आपल्याला पाहायला मिळतो. सावनेर पाचशे दहा क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला सावनेर शहरामध्ये आलेला आहे. सरासरी दर एकसष्ट ते एकोणसत्तर रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, राहुरी पाच हजार चारशे, पैठण सहा हजार सहाशे, अकोला सात दोनशे, धुळे सहा हजार, चिखली सहा आठशे, नागपूर सात हजार, मूर्तिजापूर सहा आठशे, गंगाखेड सात हजार, औरत शहाजानी सहा सहाशे, किनवट सहा आठशे, कळंब सहा आठशे, दुधनी सहा नऊशे, वैजापूर शेरू सहा पाचशे, जालना सहा हजार नऊशे, शेवगाव सहा पाचशे, गेवराई सहा सहाशे, औरत शहाजानी सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आजचे तूरचे लेटेस्ट मार्केट रेट. तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.